ज्या वेळेला पन्हाळगडच्या वेढ्यातून शिवाजी महाराज सुटले त्यावेळेला इथे देवीचं दर्शन घेऊन त्यांनी विशाळगड गाठले.
हा हा
हा मोठा इतिहास इथला आहे.
काय आहे ते?
गुहा गुहा म्हणजे माकडांचं घर नाही, इकडून इकडून दिसते बघा. इथं बरं, इथं
आहे ना.
दिदे आत पुढे जाऊ नकोस.
नाही, मी खाली बसणार आहे.
हा ती सावलीला बसली निवांत.
गोविंद काका, उठू नका. येत नाही याच्यामध्ये.
ते आतमध्ये बघा, गँग आहे त्याची काढा.
माकडांच्या बरोबर माझा क्लोजअप घेतला.
नाही येत आहे पण.
कसे ग्रुप ग्रुप करून बसलेत.
काकांना कॅमेरा झाला असेल बघ.
ज्यावेळी पन्हाळ्यावरती छत्रपती शिवाजी महाराज अडकले होते आणि आदिलशहाचे म्हणजे मोगल सैनिक मधले सिद्दी जोहर यांनी पन्हाळ्याला पूर्ण वेढा घातलेला होता की छत्रपती शिवाजी महाराजांना आता कुठल्याही परिस्थितीत मारायचंच, त्यासाठी त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरून निसटून विशाळगडला पोहोचले. हा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहित आहे. पण ते पन्हाळगडावरून निघायच्या अगोदर त्यांनी एका देवीचं दर्शन घेतलं होतं आणि त्या देवीचं ठिकाण ह्या ठिकाणी आहे, त्या देवीचं मंदिर इथं आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत शेवटपर्यंत आणि पटकन व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूपच माहितीचा आणि इंटरेस्टिंग होणार आहे.
तर कसला आहे राव, तुम्ही पिक्चर बघताय भिकाऱ्यांनो, नाटक माणूस समोर तुमच्या करतो, त्याला तुमचं मी सर्कसला विचारा आमच्या गावात दरवर्षी जातो, कधी पण चुकतो. आणि सगळ्यात जास्त अमाऊंट तिथे काढतोय म्हणजे पिक्चरला दोनशे देतो ही माणसं अंगाचं काम करतात, ह्यांना का द्यायचं
मसाई मंदिराचे भक्त.
होय बरोबर.
आम्ही आलो.
आज जातानाच कारण.
कोणतं मंदिर आहे मसाईचं?
मसाईच
इथं कसं काय देवी या
पूर्वीपासून होत,
पहिल्यापासनं?
इसवी सन काय माहिती नाही, किती साली झाले हे माहिती नाही, साल कुठं आहे आता पूर्वजांना माहिती आहे.
मग तुम्हाला कधी कळालं?
आजोबा पंजोबांना कधी कळालं, ते आजोबा पंजोबा करीत आले, खापर पंजोबा कोण.
मग आपल्या इथल्या पन्हाळगडाचे सगळ्यांचे देव हे असणार.
पन्हाळा भागात म्हणजे कसं प्रत्येक गावात हे देवस्थान आहे, ग्रामदेवस्थान काही ठिकाणी आहे, काही नाही वेगळं आहे.
हां हां
तसं इथं नाही. हे आता आम्हाला कनेरीला ग्रामदेवता आहे.
कनेरीला.
हां, कनेरी तालुका पन्हाळा,
म्हणजे दोन देवी कशा काय?
दोन्ही मसाईचीच मूर्ती आहे.
दोन्ही पण
तुम्ही कुठून आलाय?
कोल्हापूर कोल्हापूर आणि सांगलीची मिक्स आहेत.
कोल्हापुरात कुठून आलाय?
मी कदमवाडीतून.
कदमवाडी.
सगळी वेगवेगळी करून आलेत.
भक्तांनी पैसे देऊन बसवलेली ही आणि एका गावच्या ग्रामस्थांनी ही बसवलेली.
हम्म, हम्म.
आणि पाठीमागे ते दगड वगैरे पाषाण.
ते पाषाण, दगड नाही, तो पाषाण आहे मेन. हां, देवीचं मेन पाषाण.
म्हणजे नंतर या मूर्त्या बसवल्या.
हां,
मूळ ते.
हम्म.
देवी नवसाला पावते, जागृत देवस्थान, महाराष्ट्र राज्य, कर्नाटक, आंध्रा, केरळ यामध्ये एक नंबरचं जागृत देवस्थान.
होय.
तुम्ही नवस केलं, श्रद्धा ठेवली,
हे दोन मूर्त्या दोन देव्या कशा मसाईच्याच आहेत.
दोन्ही मसायचीच आहेत.
काय त्यामागं आख्यायिका किंवा काय का?
याची ख्याती आता ही खेडोपाडी लोकांनी म्हणजे सगळ्या ग्रामस्थांनी यांनी बसवलेली, ही एका गावच्या लोकांनी बसवलेली. इथं पहिले म्हाळुंगी म्हणून गाव आहे, तिथल्या लोकांनी.
बरं, मूळ स्थान हेच
मूळ स्थान हे कनेरी गावचं ग्रामदैवत, कनेरी तालुका पण ते गाव त्याचं ग्रामदैवत आहे.
कणेरी. बर, काय म्हणजे माहिती जरा देवीची द्या.
इथं हो देणार की तुम्ही सगळी द्या, सगळी तुम्हाला माहिती सांगतो. गेट
सगळे आता थोडे आत थोडे बाहेर आहेत.
नाही, आपण बाहेरच येतील ना ते बाहेर.
काढले त्याचे. हो, घेतले.
बाहेर तुम्हाला संपूर्ण माहिती देतो, काही अडचण नाही.
मागे मूळ हे आहे त्याचं.
Okay okay okay.
मागे जे पाषाण आहे ना तो मूळ मूळ मेसाई.
मागे आहे तो पाषाण आहे, तो मूळ आहे.
अच्छा अच्छा.
मग ह्या मूर्त्या नंतर बसवल्या ग्रामस्थ.
हे देवी माते.
हो बस.
कनेरी गावचे ग्रामदैवत मसाई, महाराष्ट्र राज्यात, कर्नाटक राज्यात प्रसिद्ध असलेले ग्राम देवस्थान मसाई. महत्वाचा म्हणजे विषय म्हणजे या मंदिराला पाया नाही, बिना पायाचं मंदिर, बिना सळीचं, बिना कॉलमचं, असं पूर्वीच्या स्लॅबमधलं मंदिर आहे.
हम्म.
फार पुराण, इसवी सन किती साली आहे हे कोणालाही माहिती नाही आणि आमचे पूर्वज कधी कोण पूजत होते हे माहिती नाही.
ऐक.
ती परंपरा पुढे चालत आलेली. देवी नवसा ज्या वेळेला पन्हाळगडच्या वेढ्यातून शिवाजी महाराज सुटले त्यावेळेला इथे देवीचं दर्शन घेऊन त्यांनी विशाळगड गाठले.
ह. हा.
हा मोठा इतिहास इथला आहे. आणि दैत्याबरोबर वध चा- युद्ध चालू असताना रात्री बाराला युद्ध बंद झालं, म्हणजे पुराणात आहे, मला पण कोणीतरी सांगितलेलं आहे, हे पुराणात वाचलेलं आहे.
ह. बर.
त्यावेळेला देवीला इथे युद्ध चालू असताना इथून पाठीमागे दाबत झाल्यानंतर रात्री बाराला थांबल्यानंतर रात्री बारा वाजता त्या राक्षसाचं, महिषासूर नावाच्या राक्षसाचं शिर कापलं. ते शिर देवीच्या हातात आहे, आता डाव्या हातात आहे. तलवारीने त्यांनी शिर उडवलंच, त्याला जागेवर संपवला आणि ती इथेच प्रस्थान झाले, असं पुरातनमध्ये सांगितलेलं आहे.
म्हणजे
देवीचं नाव काय म्हणायचं?
मसाई, मसाई हा तुळजाभवानी, तुळजाभवानीचा
मसाई देवी.
पण महिषासुराला महालक्ष्मीने मारलं म्हणतात ना?
अवतार, तो त्यातलाच अवतार. महिषासूर हा, महिषासूरचे पाच प्रकार होते.
पाच प्रकार.
हा, आधी मही आधी मही आणि तीन नाव काहीतरी आहे. अशी पाच नाव आहेत. एवढं म्हणजे डोक्यात राहिलेला नाही विषय. त्यामध्ये वध झाला, जागा जागा तिचा वध झालेला आहे त्यांचा.
म्हणजे महालक्ष्मी बरोबर झालं ते दुसरं वेगळा महिषासूर, ह्यो वेगळा.
तो वेगळा, हे वेगळं.
मग त्यांची गँग होती पाच राक्षसांची,
जसं देवींची
हम्म
महिषासूर नावाच्या.
गँग नसेल हो, एका पाठोपाठ एक नंतर नंतर पुढची पुढची पिढी जन्माला घेतली असेल.
जसे आपल्या देवींचे वेगवेगळे रूप.
इसवी सन साल सांगू शकत नाही.
मायावी राक्षस होते. मी लॉजिकल
पुराण काळापासून.
हा
एक्सप्लेनेशन देतो. इथं पण असायचं, इथं पण असायचं ते.
आणि तुम्ही कनेरीच
हा कनेरी, कनेरी तालुका पन्हाळा.
प्रतिसृष्टी.
हेच.
चलो चला निघूयात ना, वेळ होतोय.
कनेरी म्हणजे इथं नाही, जवळ नाही, लांब आहे.
रॅपलिंग आणि दोन वाजलेत,
हे खाली
होय.
जेवायचा.
बसते.
चला सगळे आपले एकवीसच्या एकवीस आले ना पुढं हो आणि काउंट घे, एक एक जातील. कोण? हा बागल चल.
जाता आता या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
येणार आमच्यासोबत?
मी तुम्हाला भेटत राहीन अशाच नवीन ठिकाणच्या व्हिडिओसोबत.